या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आळंदीजवळील धानोरे गाव या ठिकाणी वाघाचं दर्शन झाल्याची व्हिडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. आळंदीतील कुराडे वस्ती या ठिकाणी बिबट्याचा वावर आढळून आला होता. बिबट्या मादी आणि तिच्या बछड्यांसहित ऊसाच्या फडामध्ये असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठी घबराट निर्माण झाली होती. बऱ्याचशा पाळीव तसेच मोकाट कुत्र्यांचा फडशा या बिबट्यानं पाडला होता. आता खेड तालुक्यातील आळंदीजवळील धानोरे गावामध्ये वाघाचं दर्शन झाल्याची व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली सांगण्यात येते. आजूबाजूचा मनुष्य वावर परिसर असल्यानं तसेच सदरील भागात मनुष्यवस्ती असल्याची शक्यता आहे. सदर वाघ हा रस्त्याच्या कडेला असलेल्या ऊसाच्या फडामध्ये वास्तव करून असल्याचं हाती लागलेल्या व्हायरल व्हिडिओ क्लिपवरून दिसून येते. याबाबत वन खात्याला माहिती मिळाली किंवा कसे याबाबतची माहिती अद्याप देखील प्राप्त झालेली नाही. परंतु जागरूक नागरिकांनी स्वतःच्या चारचाकीमध्ये बसून सदर व्हिडिओ क्लिप चित्रित करत आजूबाजूच्या परिसराला तसेच नागरिकांना सावधानतेचा इशारा या माध्यमातून दिलेला आहे. सदरबाबत प्रशासन योग्य दखल घेत कुठलीही जीवितहानी होणार नाही याबाबत दक्षता घेईल अशी अपेक्षा धानोरे गावातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येते. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.